नाशिकच्या बळी मंदिर चौफुली येथे दुपारी 2 वाजेच्या सुमारास रस्ता ओलांडत असताना धुळेहून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर गाडीनं वयोवृद्ध महिलेला धडक दिली. या अपघातात महिलेच्या डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. घटनेनंतर आयशर ड्रायव्हर हा गाडी सोडून पळून गेला. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. याबाबत स्थानिक रहिवासी सलीम शेख यांनी अधिक माहिती दिली.
राधाबाई रामभाऊ गायकवाड या आजी, ज्यांना आम्ही लहानपणापासून बघतो, ते आज बळी मंदिराच्या इथे मारवाडी लोकांचा जो प्रसादाचा कार्यक्रम होता तिथं दर्शनासाठी बळी मंदिराच्या इथं जात होते. पण दर्शनाला जात असतानाच बळी मंदिर चौफुली इथं त्यांचा दुर्दैवी अपघात झाला, त्यात त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यासोबतच अजून एक दोन महिला पण आमच्या कॉलनीतल्याच हनुमाननगरच्याच होत्या. तर त्यांचं आता आम्ही इथं सिव्हिल हॉस्पिटललाच त्यांचं हे मृतदेह घेण्यासाठी आलो. पण मग प्रॉब्लेम फक्त हाच नाही की त्यांचा असं झालं आणि चला विषय संपला. प्रॉब्लेम आणि मेन कारण हे का जे बळी मंदिराची चौफुली, बळी मंदिराचा जो चौक आहे जिथं वारंवार ऍक्सिडेंट घडत राहतात. आता बोलायला गेलं तर मोठे रस्ते झाले, लिंक रोड झालाय आपला, दिंडोरीचा औरंगाबादचा लिंक रोड झालाय. एवढा ट्रॅफिकची वर्दळ असताना तिथं ट्रॅफिकचं नियोजन शून्य आहे, तिथं ट्रॅफिकचं काहीच नियोजन नाहीये. कंटिन्यू ऍक्सिडेंट होत राहता, वारंवार होत राहता. आता ते आमच्या गल्लीतले, आम्ही तिथले स्थायिक आहे, आम्ही लहानपणापासून ते चौक बघतोय. जेव्हा एक तासात एक गाडी यायची आणि आता एका तासात 100 गाड्या येतात, पण रस्ता तसाच आहे, वाहतुकीचं काही नियंत्रण नाही. उड्डाण पुलावरनं टू व्हीलर अलाउड नाहीये, ट्रक खालून अलाउड आहे, वरतून ट्रक अलाउड नाही, वरतून काम चालू राहतं. तर फक्त आमची एवढी एक मागणी, सिग्नल टाकावा त्या ठिकाणी किंवा मग एक भुयारी सबवे काढावा, जेणेकरून पायी जाणाऱ्या वृद्ध लोकांना तिडस बळी मंदिराला एकदम खेटून रासबिहारी इंटरनॅशनल स्कूल आहे, तिथं आमच्या कॉलनीतले 70% मुलं शिकायला जातात. आता तिथलं तेवढ्या एवढ्या डिस्टन्समध्ये मुलांच्या शाळेच्या पिरियडमध्ये इतका त्रास राहतो का आमचा अर्धा जीव घरी अर्धा जीव शाळेत राहतो मुलांना.
पोलीस प्रशासनानं या ठिकाणी अधिकच्या वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.